ग्लोबल इंडिया बिझनेस फोरमच्या वतीनं इंडिया लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियन कंट्री बिझनेस कॉन्क्लेव्हचे येत्या शनिवारी दोन मार्च रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये आपटे रस्त्यावरील हॉटेल रामी ग्रँड इथे आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती जी आय बी एफचे संस्थापक आणि ग्लोबल प्रेसिडेंट डॉक्टर जितेंद्र जोशी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. याप्रसंगी जी आय बी एफच्या सेक्रेटरी जनरल दीपाली गडकरी तसेच ग्लोबल स्टार्टअप संचालक अभिषेक जोशी तसेच मार्केटिंग हेड वैशाली बदले, सल्लागार संजय देशपांडे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
अ, नमस्कार, मी doctor Jitendra Joshi, the founder president, Global India Business Forum. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम गेल्या अनेक वर्षापासून एस एम ईच्या उद्योजकांना भारताच्या बाहेर वेगवेगळ्या कंट्रीमध्ये ज्या संधी आहेत त्याविषयी खूप प्रोग्राम करत आलेलो आहे. खूप बिझनेसमधला त्याचा ऑलरेडी वेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या स्टेटच्या आपल्या लोकांना ऑलरेडी फायदा झालेला आहे आणि आम्ही वेगवेगळ्या अँबॅसिडर्सला भारताच्या वे- वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये गेले सात आठ वर्ष नेतो. मेन उद्देश हा आहे की वेगवेगळ्या कंट्रीमधल्या ज्या अपॉर्च्युनिटी, फॉर एक्झाम्पल लॅटिन अमेरिकन कंट्रीतल्या अपॉर्च्युनिटी असतील, सेंट्रल एशिया असतील, आफ्रिकन कंट्री असतील, साऊथ ईस्ट एशिया असेल, सेंट्रल एशिया असेल, तर ह्या कंट्रीमध्ये जे अपॉर्च्युनिटी आहेत त्या भारतीय उद्योजकांना दाखवणं, तिथं त्यांना घेऊन जाणं, तिथं opportunity, untapped opportunity, unexplored opportunity त्यांना दाखवणं, ज्या योगे भारत तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी होण्यासाठी आपल्याला पीपल टू पीपल कॉन्टॅक्टमधनं जे करता येईल ते ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम करते. डेफिनेटली आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी, आपले फॉरेन मिनिस्टर जयशंकर खूप चांगलं काम करतात, पण नुसतं तेवढ्याने सगळं शक्य होणार नाही, कारण जगामध्ये एवढ्या अपॉर्च्युनिटी आहेत आणि जेव्हा आपल्याला चायनासारख्या कंट्रीशी जेव्हा कॉम्पिटिशन द्यायचे, आपल्याला चायनाच्या पुढं जायचा प्रयत्न करायचे पुढच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये, तर त्यावेळेला आपल्या उद्योजकांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर जाऊन अपॉर्च्युनिटी बघणं, एक्सपोर्ट्सला जास्तीत जास्त प्रोत्साहन देणं, हे ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम करत आले. आणि याच उद्देशाने आम्ही गा- दोन मार्चला India Latin America business conclave घेतोय आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो, जवळजवळ बारा लॅटिन अमेरिकन कंट्रीचे अँबॅसेडर, हाय कमिशनर, काउन्सिल जनरल पुण्यात येत आहेत. हे खूप मोठी संधी त्या निमित्ताने आपल्या बिझनेसमनला ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम उपलब्ध करून देते. आणि जर अगदी मेन मेन नावं सांगायची म्हटलं तर ब्राझीलसारखी कंट्रीचे अँबॅसेडर येत आहेत, मेक्सिको येत आहे, अर्जेंटिना येते, चिली, पेरू, अल साल्वादोर, कॅरेबियन कंट्री जिथं आपल्याला वेस्ट इंडिज आपण त्याला म्हणतो, जिथं त्रिनिदाद टोबॅगो, गयानासारखा कंट्री, क्युबा, व्हेनेझुएला अशा बारा कंट्रीचे अँबॅसेडर्स, काउन्सिल जनरल येत आहे. आणि आमचा मेन उद्देश हाच आहे की त्या ग्लो कंट्रीजमध्ये ज्या सेक्टरच्या अपॉर्च्युनिटी आहेत, specifically automobile sector, I T sector, travel tourism sector, healthcare sector, pharmaceutical, जे आपण भारत जगाची राजधानी आहोत फार्मास्युटिकल, तर खूप कंपन्या त्यांना हव्या आहेत तिथं, त्यांना आपल्या आय टीचे जॉबच्या दृष्टीने पण तिथं आपले एम्प्लॉईज हवेत.
तर हा आम्ही कॉन्क्लेव्ह करण्याचा मेन उद्देश हाच आहे की या निमित्ताने आपला भारताचा प्रोग्रेस, भारतीय उद्योजकांना एक्सपोर्टसाठी संधी आणि ज्या लोकांना इन्व्हेस्ट करायचं पण असेल की तिथं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, सर्व्हिस सेक्टर असेल तर ते- किंवा ट्रेडिंग ज्यांना करायचं असेल, तिथं खूप चांगली संधी या निमित्ताने उपलब्ध होणार आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.